सुवर्णा काय ऐकत नाहीये डेकोरेशनसाठी आज.
आग विझली गाईज. एव्हरीवन, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या न्यू व्लॉगमध्ये. आणि इथं बघू शकता, इथं काय त्याच्यामध्ये पोपटे वगैरे केले ते भाऊंनी, तशी शेकोटे केले ते, तिथं गरम आहे म्हणून तो झोपलेला आहे. असा काय व्ह्यू आहे आपला सकाळचा. आता वाजले सकाळचे 7. आजचा ब्लॉगसुद्धा खूप भारी होणार आहे, असंच कंटिन्यू राहा तुम्ही. दिवस आहे, आम्ही चाललो आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोला हार घालायला. आणि हा साहेब बघा नुसता रडतच राहतो हा. एवढं काय मी कपडे असे धुतले. तर अशा फोटोला आपल्याला आता हार घालायचा आहे.
मेणबत्ती आहे माझ्याकडे बसली.
यो वडकीचा आहे.
आणि आमच्या भाऊंनी बघा काय कांड केला इथं.
तो गॅरेजवर आला होता ना. काय नाही होत राहत.
हॅलो गाईज, आणि इथे सुवर्णाताई संविधान दिनाच्या दिवशी हो सजावट करत आहेत.
ऑन आहे का?
सुवर्णा काय ऐकत नाहीये डेकोरेशनसाठी आज.
मेणबत्त्या आणल्या.
चला काय तयारी करून येऊया. हे ब्लॉगिंग करा,
करते कर.
संध्याकाळी तयारी करू.
करा सुरुवात.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
आमची प्रार्थना वगैरे झालेली आहे, सर्व चाललेले आहेत. Bye bye. तर चलो आपण पण जाऊ आता आपल्या घरी.
आणि संध्याकाळी परत एकदा.
असा एक फोटो नाही काढला आपण सगळे मिळून आलो होतो म्हणून.
जाऊ दे, आपण संध्याकाळी फोटो काढू. Bye bye. चलो, झालेली आपली प्रार्थना, कारण कसं सगळे जॉबला जातात, त्याच्यामुळे एकदम घाईघाईतच घेतलेली. तर संध्याकाळी आपण एकदम प्रॉपर घेऊ. चलो. आणि बघा, नुसतं रडतच असतो यो.
धर का काम बाकी आहेत माझी अजून.
आणि आमची आई नुसती ओरडत असतात. चल चल, चलो. रेडी झाली आहे, साडी वगैरे वेअर केलेली आहे मी. आणि याला मी आता दूध आणि टोस्ट चारते. एव्हरीवन, चला आता इथं बघू शकता एवढे भांडे वगैरे आपले घासून झालेले आहेत. इथं जेवणाची तयारी, एक साईडला भात लावला आहे, याच्यामध्ये चिकन आहे, याच्यामध्ये बाबूचा फिक्का रस्सा आणि या ज्वारीच्या 2 भाकरी टाकते मी आता. चलो, असंच तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. अजून पुढं तुम्हाला संध्याकाळचा पण मी दाखवणार आहे. चला, आणि आजचा ब्लॉगसुद्धा खूप छान होणार आहे गाईज, इथपर्यंत तुम्ही बघताय तर. तर अशा प्रकारे इथे आपल्या भाकरी झालेल्या आहेत एकदम मस्त रेडी एकदम. चलो, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. काय पाहिजे? तर चलो, आता दुपारचे 1 वाजलेत, तर जेवून घेतो आम्ही. अशा प्रकारे जेवण वगैरे घेतलेलं आहे. तर चलो, त्यांना जेवण देते मी. हॅलो एव्हरीवन, आता वाजले संध्याकाळचे 5. बघू शकता पाणी आलता, असं काय मी हंडे वगैरे भरून ठेवलेले आहेत. अजून बाहेरचा दाखवते, बाटल्या वगैरे भरल्यात. आपली गल्ली वगैरे अशी काय मस्तपैकी झाडून वगैरे झालेली आहे. या बरण्या भरल्याने फुटली माझ्याकडून बरणी. तर बघा सगळा वल्ला झालाय. असं काय पूर्ण पाणी भरलेलं आहे आपला आणि पूर्ण झाडू वगैरे पण मारून झालेला आहे. असं काय सगळा कचरा घेतला मी आणि तशी आग लावून ठेवले. विजली आग, विजली गाईज, परत लावायला लागल. चलो, संध्याकाळी आपल्याला तिथं चौकामध्ये प्रार्थना पण घ्यायची आहे. आता राहिल्या त्या कपड्यांच्या घड्या मारायच्या आहेत तेवढं. इथं पण या रूममध्ये पण भरून ठेवलेलं असे काय भांडे. आपला साहेब असा झोपलेला इथं. तर चलो, आता आई येतील, आता चहा वगैरे ठेवते, मग डायरेक्ट आपण संध्याकाळी भेटू प्रार्थना वगैरे करताना. चलो, आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि इथपर्यंत तुम्ही माझा व्लॉग बघितल्याबद्दल तुम्हाला खूप खूप thank you. आणि माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि माझी इन्स्टाची ID आहे सुवर्णा सागर वानखडे 204, त्या IDला जाऊन तुम्ही फॉलो करा. तिथं तुम्हाला माझ्या रील्स बघायला भेटतील आणि मी व्हिडिओचे अपडेट पण देत जाईन तिथं स्टोरीमध्ये. तर चलो, bye bye, good night, tata, bye bye करा.
Bye bye.